तर चला मित्रांनो, प्रथम माझ्या चॅनलमध्ये तुमचा स्वागत करतो. तर बाप्पाचे जय्यत तयारी आपली चालू आहे बाप्पाच्या स्वागतासाठी. म्हणतो ना आपण वर्षाक्षणाभराची आतुरतेने वाट पाहतो बाप्पाची, आणि ते दिवस आता आलेले आहेत जवळ. तर जय्यत तयारी आपली चालू आहे. सर्व कुटुंब एकत्र येऊन जे सर्व गोष्टी आहेत, ज्या गोष्टी आहेत हातबोट लावून सर्व ह्या गोष्टी आपण करत असतो आवडीने. तर नक्कीच आपली सजावट ह्या ठिकाणी चालू झालेली आहे. तर सर्व गोष्टी आहेत बाप्पाच्या निमित्ताने तरी सर्व कुटुंब एकत्र येणे हे महत्त्वाचं आहे. बाप्पाच्या निमित्ताने आपण येतो आणि सर्व गोष्टी या ठिकाणी साध्य करीत असतो. तर त्या गोष्टी आहेत. तर तुम्हाला बाजारात पण सर्व गोष्टी सजावटच्या उपलब्ध आहेत, ज्या तऱ्हेतऱ्हेच्या आणि प्रकारच्या सर्व आहेत. तर आपण ज्याच्या ज्याच्या आवडीने सवडीने आपण जे सजावट आपण बाप्पासाठी करत असतो. बाप्पा एकच असतो, पण प्रत्येकाचा सजावट आणि आपला बाप्पा सजावटमध्ये चांगला कसा बसलेला दिसेल अशा गोष्टी आपण सर्व गोष्टी साध्य करीत असतो. तर ज्याची ज्याची आवड असतं त्या आवडीने सर्व गोष्टी या ठिकाणी सजावटीच्या प्रकाराने आपण गणपती बाप्पाच्यासाठी करत असतो. तर नक्कीच बाजारामध्ये अनेक सजावटीच्या प्रत्येक तऱ्हेतऱ्हेच्या गोष्टी ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यानिमित्ताने आपल्याला सर्व गोष्टी साध्य करताना येते बाप्पाच्या. तर असं म्हणूनच गणपती बाप्पा महान आहेत आणि गणपती बाप्पा मोरया. आणि सर्व ह्या ज्या गणपती बाप्पांचा आपल्या घरी येण्याचा प्रवास यूट्यूबच्या माध्यमातून एक माझा पोहोचवण्याचा प्रयत्न आहे. तर नक्कीच मित्रांनो पहा, आवडला तर शेअर करा, कमेंट करा, लाईक करायला मात्र विसरू नका. नक्कीच प्रवास बाप्पांचा घरी येण्याचा आणि सर्व जय्यत तयारी तुमच्यापर्यंत मी पोहोचवतो आणि नक्कीच ती पहा.
तर चला मित्रांनो, प्रथम माझ्या चॅनलमध्ये मी स्वागत करतो. तर आता श्रीवर्धनमध्ये आपण बाप्पा न्यायला आलेले आहेत. तर प्रीतम यांचा कारखाना आहे आणि एक नावाजलेला कारखाना आहे. भरपूर वर्षापासून त्यांचा हा गणपतीचा व्यवसाय आहे. तर ते गणपती भरपूर आहे, ते यूट्यूबच्या माध्यमातून मी पोहोचवण्याचा एक प्रयत्न आहे माझा. तर नक्कीच मित्रांनो व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडली तर शेअर करा, कमेंट करा, लाईक करायला मात्र विसरू नका.
पिशवी दे त्यांच्याकडे.
माझे डोळे पाहती रे वाट तुझ्या येण्याची, कधी येणार सांग देवा, ओढ ही मनाची, दिस आले हे सुखाचे, गोडी तुझ्या या सणाची, कधी येणार सांग देवा, ओढ ही मनाची, सरला श्रावण मास.
तुम्ही पाया पडायच ना सगळ्यांनी.
तर दिवसा उजेडी ही करून टाका एक तयारी.
तर चला मित्रांनो, वर्ष क्षणाभराची आतुरतेने आपण वाट बघत होतो बाप्पाची. तर बाप्पा आपला चा घरात प्रवास झालेला आहे.
मोरया. मोरया.
काय म्हणता?